नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील विशेष बातमी. उमरी तालुक्यात पावसाने मुसळधार हजेरी लावलेली असतानाही मीडियासोबत भर चिखलात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे युवा नेतृत्व सुधाकरराव देशमुख धानोरकर शेतकऱ्यांसोबत थेट बांधावर पोहोचून पाहणी केली असता तर शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू थांबत नव्हते. उमरी तालुक्यातील मौजे धानोरा बुद्रुक येथे गेले पन्नास वर्षे झाली जास्तीच्या पावसाने वाघाळा, धानोरा बुद्रुक, बोळसा बुद्रुक गावालगत वाहणाऱ्या नाल्याच्या पाण्याने हजारो हेक्टर जमीन व त्या जमिनीवर उभं पीक दरवर्षीच माती मोल होते. कधी कवळ नाजूक पीक असताना कधी तर हातात तोंडाशी आलेला घास हिरावून घेण्याचं पाप या पावसाने केलंय. तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री झालेल्या पावसाने उमरी तालुक्यातील मौजे धानोरा बुद्रुक येथे गावात लगत असलेले नाल्याचं पाणी आलं व नाल्या काठ्याच्या शेती व पिकाचं होतच नव्हतं झालं. नाल्याकाठ्याच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू उभे आहेत. उभं पीक वाहून जाताना पाहून मनाला वेदना होतात. दरवर्षी शासनाने पंचनामा करायचा व तुटपुंज्या रकमेने शेतकऱ्यांचे डोळे अश्रू पुसायचे काम चालू आहे. नाल्या काठ्याच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी व कायमच्या पुरस्तीला लगाम लागेल का, असा प्रश्न शेतकरी विचारतोय. माझी सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकार प्रशासनाला विनंती आहे, यावर परमनंट उपाय काढून नाल्या काठ्याच्या शेतकऱ्यांच्या वनवास संपवा. तालुक्यातील व महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी सातत्याने आपल्या सहकार्याने सोबत गेली अनेक वर्षे झाली. प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करतोय, पण याकडे दुर्लक्ष होतंय अशी परिसरातील शेतकऱ्यांच्या मनात भावना निर्माण झाली आहे. या पंचनाम्याने व तुटपुंज्या अनुदानाने शेतकरी वैतागले आहेत. ग्रामीण भागातील वास्तव परिस्थिती फार गंभीर आहे. शेतकरी जगला तर देश जगेल. येणाऱ्या काळात या भागातील शेतकरी या वास्तव परिस्थितीत विरोधात मोठं आंदोलन उभं करतील. या अगोदर काहीतरी उपाय निघावा यासाठी एवढीच भावना प्रशासन दरबारी व्यक्त करीत आहेत युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, सुधाकरराव देशमुख धानोरकर. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल.
पाच दिवसापासून जे सतत त्या ठिकाणी अतिवृष्टी चालू आहे, या संदर्भात माझ्या एका गावातीलच नाही तर संपूर्ण तालुक्यातील नदीकाठचे आणि इतरत्र सगळ्या सगळे जमिनीवर जे एवढा पाऊस अतिवृष्टी झाल्यामुळे शेतीची प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने पंचनामेही न करता सरसकट यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी अशी माझी शासनाकडे मागणी राहील. आणि यासाठी मी स्वतः आदरणीय आमचे नेते प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमातून अजितदादा पवार यांची भेट घेऊन मी हे शेतकऱ्यांचं दुःख त्या ठिकाणी मुंबई येथे जाऊन मांडणार आहे. तात्काळ शासनाने त्यांना मदत जाहीर केली पाहिजे आणि त्या शेतकऱ्यावर आज आत्महत्येची वेळ आली आहे. बा शेतकऱ्यांनी इकडून व्यापाऱ्याकडून इकडून तिकडून जे त्यावेळेला बी बियाणे घेऊन येते घेऊन शेतीमध्ये टाकलं आणि ते ज्या चांगल्या प्रमाणे उगवण झाली, पण पाणी प्रचंड प्रमाणात पडल्यामुळे आज कापूस असेल, तूर असेल, त्या ठिकाणी सोयाबीन, उडीद, मूग, फळबागाची प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झाला असून आज शेतकऱ्यावर प्रचंड वाईट परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. शासनाने याची दखल घ्यावी आणि या संदर्भात त्यांनी तात्काळ शेतकऱ्यांना मदत जाहीर जाहीर करावी आणि पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांनी जर शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मी या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांशी संवाद साधून या ठिकाणी सर्वांना एकत्र करून एक प्रचंड मोठं आंदोलन या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी मला उभारावं लागेल. त्यामुळे त्या त्यापूर्वी शासनाने शेतकऱ्यांना मदत द्यावी हीच माझी शासनाला या ठिकाणी विनंती आहे.
मामा, आपण किती एकर कापूस लावलात?
दोन एकर.
दोन एकर मधून आता तुम्हाला काही आहे की नाही उरत?
काहीच नाही.
हे शेत आहे का आपलं? किती एकर आहे आपल्याला शेती?
आता हे चार एकर आहे.
चार एकरामध्ये काय काय लावलं आपण?
सोयाबीन, कापूस.
तर सोयाबीन कापसामध्ये काहीतरी एकतरी पीक तुमच्या हातामध्ये काहीतरी पिकाचं काहीतरी दाना येणार की नाही असं काय वाटतं का तुम्हाला?
सोयाबीन तर काही राहिलंच नाही. काहीच येणार, काहीच येणार. वावर दाखवा ते काळं फर कसं राहणार आहे ते.
हे रान दिसायला तुमचंच आहे का हे?
हा, ते होय.
याच्यामध्ये लावलं नाही सारखं दिसते, लावला की नाही तुम्ही?
वाहून गेलं पुरं, काय राहिलं नाही.
आता जे दाखिले आपण याच्यामध्ये कोणतं तरी बी तुम्ही टाकले की नाही?
हम्म.
टाकले का?
सोयाबीन टाकले होते.
सोयाबीन टाकले. आता असं दिसतं की आम्हाला काही टाकलेच नाही असं वाटते ते, म्हणजे पाण्यानं वाहून गेलंय.
हा, पहिल्या सुरूला सोय हा.
हे किती बार आलं तुमच्या वेळेस?
काय
हे किती वेळेस आलं पूर?
दरवर्षीच येते.
दरवर्षी येतो का?
हो, अशीच परिस्थिती.
दरवर्षी अशीच तुमची व्यवस्था आहे. आता जे कापूस लावला तुम्ही, एका बॅगची किंमत काय होती?
हां, आठशे रुपये.
आठशे रुपये बॅग. किती बॅग बसलेत?
इथं तीन बॅगा, चार बॅगा बसले.
एकूण चार बॅग. चार बॅगामध्ये तुम्हाला एकूण खर्च किती झाला? कमीत कमी एका बॅगला किती खर्च येतो?
आता बघा, दीड हजार रुपये एका बॅगला. दीड ते दोन.
निंदन खुरपण हे ते असं म्हणून दहा एक हजार रुपये
नाही, निंदन फक्त औषध आणि खत.
नुसतं का लावणं.
फक्त लावणी करण्यासाठी बी भरण्याचंच आहे.
हा,
त्याच्यानंतर निंदन आहे, खत बी आहे, वेचणं आहे.
खत आहे स- सतराशे रुपयाला पोता आहे, तीनशे रुपयाला युरियाचा आहे, टाका आहे तीनशे रुपये आहे.
हा, म्हणजे तुम्हाला एकूण पाच ते दहा हजार रुपये खर्च येते एका बॅगाला.
दहा हजार रुपये एका बॅगला.
तर आज तुम्हाला पन्नास हजार रुपये याच्यामध्ये नुकसान केलात.
हो हो.
हा, तर शासनाकडून आपली काय माग आहे आपल्याला? भरपाई काही?
नुकसान भरपाई द्या हो.
खरोखरच तुमचं जे शेतीचं नुकसान झालेलं आहे दिसून येते, याची दक्षता घेऊन तुम्हाला शासन तुम्हाला मदत द्यावी असं तुमचं म्हणणं आहे.
हा, हे ते दाखवू आले. हो ना, हो.
आपलं आपलं नाव काय?
माझं नाव साहेबराव आहे.
धानोऱ्याचे का बुजुर्ग?
हा, धानोरा धानोरा.
किती शेती आहे आपल्याला?
मला इथं पाच पाच एकर आहे.
पाच एकरामध्ये काय काय पेरला होता तुम्ही?
मूग सोयाबीन पेरले.
मूग सोयाबीन आहे का नाही आता
नाही की खरडून गेले.
या पावसामध्येच का पाण्यामध्ये?
हां, पाण्यामध्ये.
तुम्हाला काय व्यवसाय दुसरं काय आहे की नाही?
दुसरं काय?
शेतीवरच आहे तुमचं.
हो, शेतीवर शेतीवरच.
आता तुम्हाला काय वाटते, म्हणजे याचे शासनाकडून तुम्हाला काय मदत पाहिजे असं काय आहे का?
मग
जसे आता तुमच्या गावाचे जे एक युवा नेतृत्व आहेत सुधाकररावजी देशमुख, त्यांची तुम्हाला एक मदत आहे म्हणून त्यांनी शेतामध्ये येऊन आम्हाला जे घेऊन आलेत, याच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
हं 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 हा, त्याचीच आहे, त्याची मदत आहे की आम्हाला.
मदत आहे खूप
हां, ते त्यानं काय सांगितले ते आहे.
त्यांना. तुम्ही आता कोण्या ठिकाणी समजा त्यांनी आमरण उपोषण किंवा धाव घेतली शासनाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या जवळ, तर तुम्ही त्यांची पाठीमागे जाणार का?
जाणार.
जाणार शंभर टक्के.
हो.
तर आता तुम्हाला किती मुलं बाळ किती आहेत मामा?
मला तीन मुलं दोन मुली आहेत.
काय काम करतात त्यांनी?
शेतामध्येच.
शेतामध्येच.
हो,
जे काय तुमचा पोटवर आहे याच्यामध्येच आहे, शेतातच.
शेतात शेतात शेतातच.
जर समजा याच्यामध्ये नाही पिकलं तर तुमचं कसं होईल पुढे चालून?
आता काय आहे, उपाशी मारायची वेळ आहे.
उपाशी मारायची वेळ आहे.
हां.
आपलं परिचय?
दिगंबर गंगाराम जगताप.
आपल्या धानोरा बुद्रुक या गावामध्ये जे शेतकऱ्यांची आज दशा झालेली आहे याच्या संदर्भात आपल्याला काय बोलायचं आहे?
भरपूर दशा आहे या धानोरा नगरीमध्ये. दोन्ही बाजूने नद्या असल्यामुळे त्या दरवर्षी त्यांच्यावर अन्याय होतो. पाऊस ज्या ज्या वेळेस पडतो त्यावेळेस त्यांची शेती खरडूनच जात असते. त्याच्यामुळं शासनानं या जे श विम्याच्या माध्यमातून असो की शासनाच्या माध्यमातून असो, ह्या शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई देणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण का यांचे जे शेतकरी आहेत हे फार कमी क्षेत्राचे शेतकरी आहेत, त्यांना एक एकर, दोन एकर, चार एकरच्या मधले शेतकरी आहेत. कारण का यांचा मुलांचा, लेकराबाळांचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना शेतीशिवाय पर्याय नाही. त्यांच्याकडे काही जोडधंदे नाहीत आणि ते जे जोडधंदे करू पण शकत नाहीत. त्यांचं वय भरपूर झालेलं आहे. त्यामुळं त्यांचा मुलीचा असेल, त्यांच्या मुलाचा असेल, कुटुंबामध्ये त्यांना पालनपोषण करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. त्यासाठी शेतकऱ्याला निदान एकरी पन्नास हजार रुपये शासनानं निधी दिलाच पाहिजे. कारण विमा कंपनीसुद्धा, विमा कंपनीचे अनेक धोरणं चुकीचे आहेत. कारण आज या ठिकाणी इतकं नुकसान झालं, ह्या शेतकऱ्यांना विमा मिळालाच पाहिजे, शंभर टक्के विमा मिळाला पाहिजे. कारण का त्यांचे चौकशा होत नाही, त्यांचे माणसं जे येतात ते चुकीचे माणसं येत असतात. काही जणाला विमा मिळाला तर काही जणांना विमा मिळाला नाही. त्यामुळं जे शासन जे निर्णय घेतो ते अत्यंत चुकीचं आहे. शासनाला माझी म्हणणं आग्रहाची विनंती आहे, अशा गरजू व्यक्तींना तो निधी मिळालाच पाहिजे, विमा मिळालाच पाहिजे. जर मिळत नसेल तर कोर्टाच्या माध्यमातून आम्हाला ते प्रकरण त्या ठिकाणी लढवावं लागणार आहे.
शासनाचा जे निर्णय आहे आपण आज पाहता दोन ते पाच वर्षापासून ते प्रायव्हेट कंपनीला जे देतात काम हातामध्ये, ज्यांच्या खिशात पॉकेटमध्ये पैसे टाकलात त्यांचाच विमा येतो, याच्या संदर्भात काय म्हणणं आपल्या?
हो, निश्चित खरं आहे. त्याचे जे व्यक्ती येतात ते शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत नाहीत. त्यांचे आता जे काही घेत असतील ते तसे आम्ही त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, पण शासनानं जे विमाधारकांना जे कामं दिलेले आहेत ते सत्य करायला पाहिजे. जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांच्या प्रत्येक शेतात गेलं पाहिजे, त्यांना तो मोबदला मिळालाच पाहिजे आणि शासनाने त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, त्यांनी ह्या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. आज किती लोकांना विमा मिळाला? गावात दहा लोकांना विमा मिळाला, मग बाकीचे पैसे कुठे गेले? सांगतात नऊशे कोटी, तर मग पैसे गेले कुठं? मिळायला पाहिजे.
साहेब, आपला परिचय?
मी कैलास देशमुख, धानोरा येथील सरपंच प्रतिनिधी.
ओके. आज आपण दोन हजार पंचवीसच्या या पूरग्रस्तामध्ये अतिवृष्टी म्हणता याच्यामध्ये जे आपण धानोरा बुद्रुक या ठिकाणी आपले अण्णा यांच्यासोबत आम्ही प्रत्येक शेतामध्ये जाऊन आलात. दहा टक्के येण्याची शक्यता आहे किंवा नाही, शंभर टक्के बी जाऊ शकते असे मी पाहिलं, हे खरं आहे का?
खरं आहे, दहा टक्के पण येणार नाही, कारण पुराच्या पावसामुळं सगळं हे होऊन गेलं, खरडून सुद्धा गेलंय आणि दोन्ही साईडनं पूर्ण खरडून गेलंय. बाकी सुद्धा शेतं पाणी जमा होऊन खालचे शेंगा सडून गेलेत सोयाबीनचे, आणि कापसाचे बोंड छोटे आलेले ते सुद्धा गेलेत. तर आता पावसाने हे सगळं एवढं नुकसान झालंय, त्यासाठी शासनाने प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं अशी आमची शासनाला विनंती राहील.
आपण शासनाला हे कळवलं काय नुकसान झालेली?
नाही, आता कळवणार ना आम्ही या.
आपल्या स्तरावरून ग्रामसेवक असतील किंवा
हो हो, ग्रामपंचायतकडून वगैरे आम्ही कळवणार आता, ते तहसीलला वगैरे देणार पत्र
म्हणजे आपण ग्रामपंचायतच्या याच्यामधून तुम्ही पत्र पाठवणार
माध्यमातून. हो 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 हो, तसं तलाट्याला वगैरे आम्ही फोनवरून कळवल्या आणि तहसीलला ते पत्र द्यायचं आहे.
प्रत्येक ग्रामपंचायतीकडून तुमच्या. हा.
आज सुट्टी असल्यामुळं उद्या पत्र वगैरे देऊन टाकू.
पंचनामा वगैरे झाला याचा काही संदर्भ?
नाही नाही, कोणी आलेच नाहीत ना आणखी.
आज जे आपण ज्या ठिकाणी थांबलो, हे मामा म्हणतात की माझं शेत आहे, पाच एकर मधून एकही काय माझ्या दाट एक दटला बी एक झाड बी माझ्या हातामध्ये येणार नाही.
हम्म
हे आपण खरं आहे ना? हे पेरलेलं शेती आहे ना?
हा, याच्यात सोयाबीन पेरलेलं होतं, सोयाबीन पण गेलं, कापूस सुद्धा गेलं.
हा
हे तुम्ही प्रत्यक्ष पाहत आहात.
हा.
शासनाकडून जर आपल्याला मदत नाही मिळाली तर समोर दिशा काय असणार?
समोरील दिशा आता शासनाच्या विरोधात आपल्याला आंदोलन उभं राहावं लागेल किंवा उपोषणासाठी बसावं लागेल. सर्व गावातील लोक यायला तयार आहेत आमच्यासोबत.